हिवाळा म्हटला की सगळ्यात जास्त खुश होणारी व्यक्ती म्हणजे आईच असणार, कारण इतक्या साऱ्या फ्रेश व्हेजिटेबल्स मिळतात आणि मग ती भाज्यांसाठी जी किचकिच असते, आज काय बनवायचं उद्या काय बनवायचं, या सगळ्या गोष्टींपासून सुटकारा मिळतो. आज मी तुमच्यासाठी अशीच एक मस्त रेसिपी घेऊन आली आहे आणि या रेसिपीची खासियत म्हणजे तुम्ही याला स्टोअर करू शकता. ज्या माझ्या वर्किंग फ्रेंड्स असतील, मैत्रिणी असतील, वर्किंग मॉम्स असतील, तर त्यांना इमिडिएट अशा गोष्टी बनवणं पॉसिबल नाही, म्हणून आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ही खास विंटर रेसिपी सिरीज. फजी बबल्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे विंटर रेसिपी सिरीज. यामध्ये आपण बघणार आहोत की विंटर रेसिपीज आणि ज्या तुम्ही स्टोअर करू शकतात. जर तुम्हाला कॉन्टेंट आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल नका विसरू. तर चला, आजची जी रेसिपी आहे ती आहे kothimbir vadi. हिवाळा म्हटला म्हणजे कोथिंबीर जी आहे किंवा कोणत्याही भाज्या ज्या भेटतात, पालेभाज्या, त्या खूप सुंदर आणि कीड रहित असतात. तर चला, जी आपण कोथिंबीर घेतलेली आहे तिला आपण साफ करू. मिठाच्या पाण्याने याला साफ करायचं, म्हणजे त्याच्यातला जो चिकटपणा आहे किंवा ज्याच्यावरती किटाणू वगैरे असतात, माती असते, ती पटकन निघून जाते. कोणतीही व्हेजिटेबल पहिले धुवून घ्यायची आणि मग नंतर चिरायची. हा तो जनरल रूल जो आहे तो आपण लक्षात ठेवायचा, कारण धुतल्यानंतर आपण कापल्यानंतर धुतली तर तिच्यातले न्यूट्रिएंट्स कमी होऊन जातात. आपण धुतल्यानंतर तिला थोडा वेळ पाणी निथरू द्यायचं कोथिंबीरला आणि मस्त अशी चिरून घ्यायची, बारीक चिरायची. जर तुमच्याकडे चिरायचं जे आजकाल मशीन्स मिळतात त्या असतील तर वेल अँड गुड. तर चला, इथे बघा मी टाकलं आहे पहिल्यांदा गव्हाचं पीठ, नंतर बेसन आणि इथे मी बाजरीचं पीठ ॲड करत आहे. आणि आपले नॉर्मल जे मसाले आहेत, लाल तिखट, हळद, धनी पावडर, जिरे पावडर, मीठ, नंतर ओवा आणि तीळ घालायला बिलकुल विसरायचं नाही. तीळ हा खूप सुंदर असा त्याच्यात टेक्स्चर देतं आणि एक मध्येच तो तिळाचा तुकडा लागतो आपल्या दाताखाली, तर ती एक टेस्ट जी आहे ती एक वेगळीच देते आपल्याला चव. आणि ओवा भरपूर टाका जेणेकरून ते पचायला पण सोपं जातं. इथे मी तीनच वेगवेगळे पिठं घेतले आहेत, पण तुम्ही याच्याऐवजी तांदळाचं पीठ घेऊ शकता, रागीचं पीठ घेऊ शकता. इथे मी आता हिरवी मिरची आणि लसूणचा जो आपण पेस्ट बनवली आहे ती टाकली आहे. जर तुम्ही तिखट खात नसाल, मिरची खात नसाल तर ती ऑप्शनल आहे, पण त्याच्याने खूप सुंदर असा टेस्ट आपल्या कोथिंबीर वडीला येते. जर तुम्हाला जास्तच कुरकुरीत बनवायची असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण थोडंसं घालू शकता. आणि आपण छानपैकी त्याला आपल्या गव्हाच्या पिठासारखं, पोळ्यांच्या पिठासारखं जे आहे त्याचा एक मस्त असा पीठ जो आहे मळून बनवून घ्यायचा गोळा आणि मग नंतर याला आपण थापायला घ्यायचं. इथे बघा ह्या स्टेजला तुम्ही चेक करायचं की जास्त कोथिंबीर वाटते की जास्त पीठ वाटतं. अकॉर्डिंग तुम्ही तुमचे ज्या गोष्टी आहेत त्या अरेंज करू शकता किंवा ॲड करू शकता या स्टेजला. आणि मग याच्यानंतर स्टीमरमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्टार्ट करू. त्यानंतर एका बाजूला स्टीमर किंवा कढई, पातेलं ज्याच्यात तुम्ही वाफवतात ते पाणी ठेवून द्यायचं गॅसवर आणि मग आपण याच्यावर घ्यायचं थापायला. छोटासाच गोळा घ्या, पहिले आपण थापून घ्या आणि जसं आपण एक लेअर आपल्याला जाड पाहिजे बारीक पाहिजे अशानुसार आपण ती वडीचा थिकनेस किंवा जाडी जी आहे ती अरेंज करू शकता. तर बघा इथे मी मीडियम थिकनेसमध्ये ही वडी बनवलेली आहे आणि याच्यावर तीळ टाकायला बिलकुल विसरायचं नाही. एक थोडासा पाण्याचा हात लावून त्याला एकदम जो एक परफेक्ट लूक येतो तो करून घ्यायचा आणि त्याच्यावर तुम्ही तीळ टाकायची. तिळीने एक मस्त असा गार्निशिंगचा पण इफेक्ट येतो आणि ती खायला पण चांगली. आणि हिवाळा म्हटला म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक याच्यात आपण टाकतच असतो. ती ही बघा वरून मी मस्त अशी तीळ पेरलेली आहे आणि मग याला ठेवायचं आपल्याला स्टीममध्ये. वाफेचं जे पण भांडं आपण ठेवलं असेल त्याच्यात ठेवून घ्या आणि जनरली 15 मिनटामध्ये रेडी होतात. 10 ते 15 मिनटं आपल्या थिकनेसवर पण डिपेंड आहे. जर तुम्ही जास्त जाड ठेवली असेल तर तिला अजून 5-10 मिनटं तुम्ही ठेवू शकतात. जसं आपण सुरी घालून चेक करतो की सुरीला जर काही चिकटलं नसेल तर आपली वडी झाली आहे आणि जर सुरीला काही थोडासा पिठाचा भाग वगैरे चिकटतोय तर ते अजून वेळ द्या त्याला 5-10 मिनटं. या प्रकारे मी काढून घेतलं. गरम गरम बिलकुल कापायला घ्यायची नाही वडी आणि थोडीशी थंड झाली की मग तिला कापायची. कापून बघा ह्या स्टेजला तुम्ही याला स्टोअर करू शकता. तुम्ही एअरटाईट बॅगमध्ये हिला ठेवू शकता किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये अशीच्या अशी तुम्ही स्टोअर करू शकता. जेव्हा तुम्हाला गरज आहे, जेव्हा जसं लहान मुलांचा डबा झाला, छोट्या छोट्या सुट्टीसाठी एक वेगळा नाश्ता द्यायला लागतो, तर तुम्ही हे मस्त डीप फ्राय करून देऊ शकतात. यात आपण सगळ्या घरच्या गोष्टी घातलेल्या आहेत तर त्या एकदम हेल्दी आहेत. असंच नाही की मुलांसाठीच देणे, आपण पण आपल्याला जेव्हा वाटलं चहाच्या वेळेस आपल्याला थोडंसं काहीतरी खायसाठी नाश्त्यासारखं किंवा कोणी पाहुणे आले आहेत तर त्यावेळेस पण तुम्ही ही वडी बनवलेली असेल तर पटकन काढून एक एक्स्ट्रा आयटम तुम्ही प्लेटमध्ये ठेवू शकतात. जे लोक जॉबला जातात त्यांना पण एक छोट्याशा डब्यामध्ये आपण ह्या घेऊन जाऊ शकतो. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ जरूर कमेंट करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका.